मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा Sumirit Marathi ह्या यूट्यूब चॅनेलवर स्वागत आहे. आजची कथा सुरू करण्यापूर्वी जर कोणी ह्या चॅनेलवर पहिल्यांदाच आले असाल आणि अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.
घरात अविनाश नसला की रंजना नेहमीच सावध असे. नवऱ्याच्या भानगडी आता तिच्या अंगवळणी पडल्या होत्या. त्या भानगडी कधी कधी तिच्यापर्यंतही येऊन पोहोचत होत्या. अविनाशला शह देण्यासाठी शत्रू कधी कधी रंजनाचाही उपयोग करत असत. म्हणूनच रंजना नेहमीच सावध राही. उकाडा फार होता म्हणून ती शॉवर खाली उभी होती. त्यावेळी बाहेर बेल वाजलेली तिला ऐकू आली नाही. नंतर कसला तरी आवाज तिने ऐकला. तो कसला हेही तिला समजले नाही. कपडे करून ती बाहेर आली तेव्हा बाहेरच्या खोलीत कुणीतरी हलक्या आवाजात बोलत होते. प्रथम तिला वाटले अविनाशच कुणाला तरी घेऊन आला असेल. सावकाश तिने साडी गुंडाळली आणि ती बाहेर आली. एक वेगळेच चित्र तिला दिसले. दोघे जण दिवाणखान्यात उभे होते. ते अविनाशचे मित्र किंवा परिचित निश्चितच नव्हते. अविनाशाप्रमाणेच तिलाही बदमाशांचा वास लगेच येत असे. तिने आवाज न करता पोलक्यातून पिस्तूल काढले. कोण हवंय? पदरा आडून पिस्तूल रोखत रंजना म्हणाली. मेजर भोसले. दार फोडून आत घुसण्यापूर्वी हे विचारता आलं नसतं का तुम्हाला? रंजनाने रागाने विचारले आणि त्याच वेळी कुणीतरी मागून तिचे दोन्हीही खांदे पकडले. मागून हालचाल कुणी केली हेही तिला समजले नव्हते. पण तिने तीन गोळ्या झाडल्याच. पहिली गोळी बाहेर उभ्या असलेल्या एका बदमाशाच्या पायात शिरली. नंतरच्या दोन कुठेतरी आपटल्या, पण त्या दोघातही एकालाही लागल्या नाही. तिला पकडणारा अगदीच तरुण होता, पण अत्यंत ताकदवान होता. तिच्या हातातले पिस्तूल केव्हा काढून घेण्यात आले हे रंजनाला समजले नाही. नंतर डावा दंड पकडून तिला फिरवण्यात आले आणि एक सणसणीत चपराक तिच्या कानशिलात बसली. आणखी गडबड करशील तर मान मोडून टाकीन तुझी. माझ्यावरती हात उगारलास तेव्हाच तुझे दिवस भरले रे. रंजना दातातून येणारे रक्त पुसत शांतपणे म्हणाली. फार आशावादी राहू नकोस बाई, लवकरच तुझ्या नवऱ्याचीही अशीच अवस्था होईल. तो तरुण रागाने तिला दाराकडे ढकलत म्हणाला. मेजरांच्या हातात सापडलास तर कुत्र्यासारखा मरशील तू. रागाने तिच्या दुसऱ्या गालावर सणसणीत चपराक देण्यात आली. तरीही रंजना शांतच होती. शांतपणे ती तिघांना न्याहाळत होती. शांतू, पोटात घाल तिच्या गोळी, जखमी झालेला तरुण दात ओठ खात म्हणाला. त्याचा चेहरा वेदनांनी वेडावाकडा होत होता.
झाली ती शिक्षा कमी झाली का? तरुण रागाने ओरडला. खुंटासारखे समोरच उभे राहिलात, गोळी तुझ्या डोक्यात शिरायला हवी होती. रंजनाबाई, बाहेर गाडी उभी आहे. सुटण्याचा प्रयत्न न करता आत बसा. तुम्हालाही बरं आणि आम्हालाही बरं, तो तरुण म्हणाला. माझी तयारी आहे. तुला स्नो पावडर हवी का तोंडाला लावायला? रंजना शांतपणे त्याच्याकडे पाहत म्हणाली. आणखी दोन थोबाडीत बसल्या म्हणजे तुला कशाचाही उपयोग होणार नाही, शांतू रागाने तिला पुढे ढकलत म्हणाला. जेव्हा तू मेजरांच्या हातात सापडशील ना, तेव्हा तुझे मित्रही तुला ओळखणार नाहीत बदमाशा. बेवारशी म्हणून तुझ्या प्रेताची विल्हेवाट लावण्यात येईल. रंजना ही आता रागावली होती. चिडलेला शांतू आता शांत झाला होता. ही बाई आपणाला मुद्दाम उचकवते आहे वेळ काढण्यासाठी हे त्याने ओळखले होते. कोणत्याही क्षणी मेजर घरी येण्याचा धोका होता. तो आला आणि समोरासमोर गाठ पडली तर आपली काही धडगत नाही हेही शांतूने ओळखले होते. म्हणूनच तो एकाएकी शांत झाला होता. मेजर भोसलेबद्दल त्याने बरेच ऐकले होते. त्यातले अर्ध खरे असले तरी त्यांना भयानक धोका होता. खरं म्हणजे मांजराच्या गळ्यात घंटा बांधण्याचाच त्याचा प्रयत्न चालला होता. तो साधला तर साधणार होता आणि फसला तर त्याला गट्ट करून टाकण्यात येणार होते. आणि म्हणूनच त्याने पळ काढण्याचा प्रयत्न केला. बाई, खिशातून तुझ्यावर पिस्तूल रोखण्यात आलेला आहे. काही गडबड करशील तर तुला ती हिंमत होणार नाही. तू तसं केलंस तर ज्याने मला आणण्याचा तुला हुकूम दिलाय तो तुला ठार करेल, रंजना मागे हटत म्हणाली. आणि शांत झालेला तरुण चिडला. त्याने तिचं मानगुट धरून धक्का दिला आणि शांतू रंजनाच्या डोक्यावरून सहा फुटावर आदळला. त्याचे पिस्तूल घरंगळत जाऊन कोपऱ्यात पडले. रंजना मात्र शांतपणे उभी होती. काहीच घडले नाही अशा आविर्भावात. दुसऱ्या दोघांनी लगेच तिचे दोन्ही हात मागे पकडले होते आणि नायलॉनच्या बारीक दोरीने ते जखडण्यात आले होते. शांतू धडपडत उठून उभा राहिला. मोठ्या कष्टाने त्याला वाकावे लागले पिस्तूल उचलून घेण्यासाठी. रंजनाने त्याला असा काही धक्का दिला होता की उभ्या आयुष्यात तिचा धोबी पछाड तो काही विसरू शकणार नव्हता. रंजना हसत होती आणि तो रागा रागाने तिच्याकडे पाहत होता. तुझ्या मालकाने इतकी नेभळट माणसे जमा केलीत तर आता उभा काय असा, गाडीत बसायचंय ना? रंजना छदमी हास्य करत म्हणाली आणि चिडून त्याने पुन्हा एक सणसणीत चपराक तिच्या कानशिलात मारली. दुसरी एखादी स्त्री असती तर ती धडपडत चार पाच फुटावरती जाऊन पडली असती आणि रडत रडत उभी राहिली असती. पण रंजना मात्र हसत होती. छान, या पलीकडे जाण्याची ताकद तुझ्यात तरी नाही, भेकड कुठचा. हिंमत असेल तर खिशातून पिस्तूल काढ आणि माझ्यावरती गोळी झाड. रंजना आता कठोर बनली होती. भाडोत्रे ठगांचा आता तिला रागच आला होता फार. स्वतःवरही ती रागावली होती. आजूबाजूला तिने नीट पाहिले असते तर शांतू केव्हाच तिच्या नजरेला पडला असता.
त्या दिवशी रंजनाच्या इतिहासाचे पान बदलले गेले असते. अविनाशकडून तिने शाबासकी मिळवली असती. बाहेर नेताना तिचे हात सोडण्यात आले. मोटारीत बसेपर्यंत तिनं काहीच गडबड केली नाही, कारण तसे करण्यात काही अर्थच नव्हता. गाडी सुरू झाली आणि शांतूने कापसाचा बोळा तिच्या नाकावरती दाबला. फक्त मिनिटभरच. रंजना गलितगात्र होऊन मागच्या सीटवरती पडली. आता तिची शुद्ध हरपली होती. दर्युष रेस्टॉरंटमधून मेजर भोसले बाहेर पडला तेव्हा कोपऱ्यातील मेजावर बसलेली एक व्यक्ती सावकाश उठून बाहेरच्या फुटपाथवरती आली. मेजर भोसले आपल्या गाडीकडे न जाता सरळ फुटपाथवरून चालत निघालेला पाहून त्याला आश्चर्य वाटले आणि त्याचा कावाही त्याच्या लक्षात आला. अविनाशचा पाठलाग करणारा माणूस आपल्या कामात निष्णात होता. इतका धूर्त आणि सावध असलेला अविनाश, पण त्यालाही समजले नाही की आपला पाठलाग होत आहे. कोणताही धोका नाही अशी खात्री होताच भोसले इमारतीत शिरलेला त्याने पाहिला आणि तो आडोशाला उभा राहिला. त्याची सहनशक्ती दांडगी असावी. अर्धा तास तो एकाच जागी खिळून उभा होता. नंतर एक काळी मोटार त्या इमारतीच्या दारात उभी राहिली. खाली पाच जण उतरले. त्यातील एक घेलाराम होता आणि बाकीचे त्याचे अंगरक्षक होते. रात्रीचा कुठे बाहेर पडला तर घेलाराम आपली फौज घेऊन जात असे. हल्ली त्याचा आत्मविश्वास थोडा डळमळीत झाला होता. घेलाराम आत निघून गेला. त्याची चारही माणसे आत गेली. बाहेरची मोटार पुढे सरकून उभी राहिली. लपून राहिलेला तो माणूस तिथेच राहिला. पंधरा मिनिटे गेली आणि नंतर मात्र त्याच्याने राहावले नाही. सावकाश सावकाश पावले टाकत तो इमारतीत शिरला. त्याने काळा सूट परिधान केला होता. त्याच्या पावलांचा किंचितही आवाज होत नव्हता. दारातून आत शिरताच कानोसा घेत तो उभा राहिला. त्याला रात्रीचेही चांगले दिसत असावे. शांतपणे तो हालचाली न्याहाळत होता. जिन्याच्या वरच्या पायरीवर कुणीतरी बसले होते. त्याने ओळखले की दोघांतील तो एक आहे. त्याचे तोंड जिन्याकडे होते, पण त्याला बसल्या जागेवरून प्रवेशद्वार दिसणे शक्य नव्हते. पाचच मिनिटांत वर काहीतरी हालचाल होत असावी. दुसरा कुणीतरी वरच्या पहारेकऱ्याला काहीतरी सांगत होता. नंतर दोघेही वरच्या जिन्याकडे जाताना त्याने पाहिले. दोघेही हलक्या आवाजात बोलत होते. दोघेही निघून जाताच तो जिना चढू लागला. आता त्याच्या तोंडावरती काळा पातळ बुरखा होता आणि डोळे उघडे होते. सावधगिरीने तो दुसरा जिना चढला. तरीही काही घडलं नाही. दुसरा जिना चढून तो दुसऱ्या मजल्यावर येताच त्याने बाजूच्या वळचळणीत दडी मारली. घेलारामचं ऑफिस तिथून जवळच होते. शेटजीच म्हणालेत की त्याला जाऊ द्यायचं.
तिघेही पहारेकरी आपापसात बोलत बोलत तो अनाहूत तरुण लपला होता तिथे आले. कोण आहे तो? मेजर भोसले. ते आत बोलताना मी सर्व ऐकलंय. शेटजींची बरीच माहिती त्याला असावी. शेटजी घाबरले आहेत त्याला. मेजर? दुसरा दचकून म्हणाला. का घाबरायला काय झालं? काय झालं? तो सैतान आहे सैतान. शेटजी त्या भानगडीत पडले तर आपली शंभर वर्ष भरलीच म्हणा. हो, प्रथम आमची वाट लागेल. तिघेही बोलत बोलत पुढे निघून गेले आणि चौथा कुठे असेल याचा त्या दडलेल्या तरुणाने तर्क केला. चौथा मागच्या जिन्याकडे असावा. बुरखाधारी हळूच पुढे सरकला आणि त्याच वेळी दार उघडल्याचा आवाज त्याने ऐकला आणि गच्चीत भिंतीला टेकून तो फरशीवरती आडवा पडला. बाहेर आला तो मेजर भोसले आहे हे त्याने ओळखले. सावधगिरी बाळगत मेजर खाली उतरत होता आणि त्याच वेळी दार उघडून बुरखाधारी आत शिरला. घेलाराम साहेब आपण? दार ढकलून बंद करणाऱ्या बुरखाधारीकडे पाहत घेलाराम आश्चर्याने म्हणाला. घेलाराम, परिस्थिती अनुकूल आहे की प्रतिकूल? बुरखाधारीने विचारले. परिस्थिती आटोक्यात आहे, पण मेजर भोसले भयंकर प्राणी आहे. घेलाराम अंगावरती शहारे आणत म्हणाला आणि दोघांनीही एकाच वेळी कपाटातील प्रेताकडे पाहिले. घेलाराम, तू प्रेतांचा संग्रह केव्हापासून सुरू केलास? बुरखाधारीने शांतपणे विचारले. मी गोंधळलो आहे साहेब. कोणत्याही क्षणी पोलीस हिते येतील. या प्रेताची ताबडतोब विल्हेवाट लावली पाहिजे. हे प्रेत मी वरच्या वकिलाच्या ऑफिसात नेऊन टाकणार आहे. घेलाराम शांतपणे म्हणाला. भीतीचे कोणतेही चिन्ह आता त्याच्या चेहऱ्यावरती दिसत नव्हते, कारण अशा परिस्थितीतून वाट काढण्यात त्याचा साहेब पटाईत आहे हे त्याला पूर्वीपासूनच माहीत होते. तुला ते शक्य होणार नाही. कोणत्याही क्षणी पोलीस इथे येतील असे म्हणालास ह्याचा अर्थ काय? जाताना मेजर भोसलेने पोलिसांना फोन केलाय आणि तू सुंभासारखा अजूनही इथेच उभा? बुरखाधारी चिडून म्हणाला. त्याने खिशातून पिस्तूल काढून इतक्या चपळाईने झाडले की घेलारामला हालचाल करायलाही संधी मिळाली नाही. घेलारामच्या कपाळात गोळी शिरली होती आणि तो ओंडक्यासारखा खाली पडला होता. लगेच तो बुरखाधारी बाहेर पडला. इकडे आयडियल नाईट क्लबच्या एका खास खोलीत एक अवाढव्य शरीराची आकृती बसली होती. खोलीत मंद प्रकाशाचा दिवा जळत होता. दिव्याच्या झडपाची सावली त्या माणसाच्या चेहऱ्यावरती पडत होती. तो कुणाची तरी वाट पाहत होता. त्याने बोलावल्याशिवाय कुणीही खोलीत यायचे नाही असा त्याचा दंडक होता. एक वाजला आणि एक तरुण आत आला. खोलीत येण्यापूर्वी त्याने दारावरती तीन टिचक्या मारल्या आणि आतल्या घंटीचा आवाज होताच तो दार ढकलून आत शिरला होता. शांतू उशीर झाला. माझ्यापूर्वी मेजर भोसले पोचला होता आणि साहेब देवराज माझ्यापूर्वी पोचला होता.
म्हणजे? गेलारामच्या कपाटात रागिणीचे प्रेत होते. तू पाहिलंस? हो. तिच्या कपाळात मधोमध गोळी घालण्यात आली होती. देवराजशिवाय कुणाचेही हे काम नाही. कशावरून? त्याला तुमचा सूड उगवायचा होता. तुझा साहेब कोण ते मी शोधून काढीन अशी त्याने घेलारामला धमकीच दिली होती. रागिणीचे खाते काय म्हणते? आणखी साठ हजार रुपये ती आम्हाला देऊ शकली असती. देवराजला गाठा, या खेफेला तो सुटता कामा नये कोणत्याही परिस्थितीत. उद्या रात्रीपर्यंत आम्ही त्याला गाठणारच आहोत, शांतू म्हणाला. गेलाराम काय म्हणाला? मी त्याला गोळी घातली, शांतू म्हणाला. का? अरे तो तर आपला होता. साहेब, वेळ आणीबाणीची होती. कोणत्याही क्षणी पोलीस येण्याची शक्यता होती. गेलारामच्या कपाळात गोळी घालून मी खाली उतरलो आणि पोलिसांच्या दोन गाड्या इमारतीसमोर थांबल्या. पोलीस का आलेत? जाताना मेजर भोसलेने फोन केला होता त्यांना. शांतू, तू गेलारामला मोकळं सोडायला हवं होतंस. देवराज पुढे तो टिकतो की नाही ते पाहायचं होतं. गेलारामला पोलिसांनी पकडलं असतं तरी आपलं नुकसान झालं नसतं फारसं. साहेब, खरा साहेब कोण आहे ते मला माहीत आहे असं तो एकदा सारंगला म्हणाला होता. मला कोणताही धोका पत्करायचा नव्हता. भोसलेची बायको काय म्हणते? काहीच गडबड नाही तिची. गाफील राहू नकोस. नवऱ्या इतकीच भयंकर बाई आहे ती. साहेब शांतपणे म्हणाला की तू जा आता, उद्या दहा वाजता रिपोर्ट दे. मेजरला उद्या माझे पत्र मिळेल. ठीक आहे साहेब, शांतू अदबीने म्हणाला आणि दार बंद करून निघून गेला.